येवला तालुक्यातील अंदरसूल येथे पकडण्यात आलेले तसेच निफाड तालुक्यातील सायखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील माळसाकोर येथील आरोपी ताब्यात घेत नाशिक ग्रामीण पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन करत या गुन्ह्यांबाबतची माहिती दिली आहे.
ड्रग फ्री इंडिया या मोहिमेअंतर्गत पूर्ण देशभरामध्ये ड्रग विरोधी अभियान हे मोठ्या प्रमाणात आयोजित केले जात आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आहे. या अभियानांतर्गत वेगवेगळे कार्यक्रम शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जात आहेत. मानवी चैन आणि शपथविधी आणि इतर सर्व उपक्रम, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना ड्रगच्या बाबतीमधला दुष्परिणाम काय आहेत हे ठळकपणे त्यांच्यापर्यंत पोहोचतील, हा या मोहिमे पाठीमागचा उद्देश आहे. ही मोहीम चालू असताना आपल्याला ड्रगच्या बाबतीमध्ये कारवाई करणं ही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील अंदरसूल या भागामध्ये एक बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ, SDPO यांनी सापळा रचून त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये 20 किलो गांजा पकडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये 3 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या 3 आरोपीकडून साधारणतः 4 लाख रुपयाचा गांजा त्यांनी निष्पन्न केलेला आहे, जप्त केलेला आहे. या बाबतीमधला तो गांजा कुठून आणला गेला आणि त्या बाबतीमध्ये कुठे कुठे डिस्ट्रीब्यूट करणार होते याबाबत तपास हा सध्या येवला तालुका या ठिकाणी सुरू आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व विद्यार्थी जे 15 ऑगस्टला वंदन करण्यासाठी झेंड्याला येणार आहेत त्या सर्वांना ड्रग फ्री इंडियाच्या अंतर्गत ड्रग विरोधी शपथ देणार आहोत. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर जे प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना शपथ दिली जाणार आहे. एकंदरीत या जिल्ह्यामधील सर्व नागरिक आणि विद्यार्थी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. काही ठिकाणी मानवी चेन तयार केली जाणार आहे, काही ठिकाणी मॅरेथॉन तयार आयोजित केले जाणार आहे, पोस्टर स्पर्धा, रील स्पर्धा, बॅनर स्पर्धा, काही इतरही ड्रगच्या विरोधातले मेसेजेस याबाबतच्या वेगवेगळ्या स्पर्धा त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये ड्रगच्या विरोधात एक मोहीम सुरू करण्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतं. दुसरा जो गुन्हा आहे त्यामध्ये सायखेडा, निफाड, सिन्नर या भागामध्ये होणारे दरोड्याचे गुन्हे यामुळे त्या ठिकाणचे नागरिक भयभीत होते. फक्त गुन्हे होत नव्हते तर त्या ठिकाणी गुन्हेगार हे मारहाण सुद्धा करत होते आणि अशा परिस्थितीमुळे अशा भयभीत झालेल्या नागरिकांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पोलीस आणि LCB यांनी सातत्याने प्रयत्न सुरू केले होते. त्या प्रयत्नाला आलेले यश म्हणून 3 आरोपी या मोहिमेअंतर्गत त्यांनी अटक केलेले आहेत. ते तिन्ही आरोपी हे स्थानिक आरोपी आहेत. त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या सर्व गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याचा मुद्देमाल सुद्धा हस्तगत करण्याचं सध्या काम सुरू आहे.
यामधले जे इतर आरोपी होते त्यांनी या ठिकाणी गुन्हे केल्यानंतर रायगड जिल्ह्यातील पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा गुन्हा केलेला आहे. तो गुन्हा करून परत जात असताना रायगड पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामुळे ते 4 आरोपी आणि आम्ही पकडलेले 3 आरोपी असे 7 आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांनी या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे कसे केलेले आहेत याबाबतची कबुली दिलेली आहे. या एरियामध्ये जे दहशतीचे वातावरण होतं ते दहशतीचे वातावरण कमी होण्यासाठी निश्चितपणे या कारवाईची मदत होईल. नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल हे निर्माण केलेलं आहे. गावकऱ्यांच्या मदतीने गावांची सुरक्षा प्रदान करण्यासाठी आणि त्याच्याबरोबर पोलीस प्रशासन हे खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. एकत्रितपणे गावाच्या सुरक्षेसाठी गावातल्या तरुणांनी समोर येऊन अशा स्वरूपाच्या गुन्ह्याला आळा घालण्यासाठी आम्हाला मदत करावी, एवढीच नम्र विनंती मी सर्वांना या निमित्ताने करत आहे. तिसरं, सातत्याने जिल्ह्यामध्ये मोटरसायकलची चोरी मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या चोऱ्या रोखण्यासाठी पूर्ण जिल्हाभरामध्ये सध्या मोहीम सुरू आहे. याच्या अंतर्गत मालेगाव या ठिकाणी राहणारे 2 सराईत आरोपी ज्यांनी या प्रकारचे गुन्हे केलेले आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून 30 मोटरसायकली हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. ह्या मोटरसायकली आजूबाजूच्या शेतकऱ्यांना अतिशय कमी भावामध्ये हे आरोपी विकत होते आणि त्यांच्याकडून कागदपत्र आणल्यानंतर इतर पैसे घ्या अशा स्वरूपाची बोली करून ते तिथून निघून जात होते. त्यामुळे कागदपत्र न मिळाल्यामुळे घेणारे व्यक्ती आनंदी होते की कारण त्यांना कमी पैशामध्ये ते मिळत होते आणि देणाऱ्या व्यक्तीला कागदपत्र द्यायचे नव्हते, त्यामुळे त्यांना पैसे मिळणे हा महत्वाचा मुद्दा होता. तर थोडक्यात अशा प्रकारच्या वाहनं हे सर्वसामान्य लोकांनी जिल्ह्यातील कुणीही विदाऊट कागदपत्र कुठलंही वाहन घेऊ नये, अन्यथा आपल्याला या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून व्हावं लागेल आणि विनाकारण कमी पैशामध्ये मिळालेल्या वाहनामुळे आपण गुन्हेगार व्हाल. असे गुन्हेगार करण्याची आमची बिलकुल इच्छा नाहीये, परंतु आपण सजग आणि सावध राहावं जेणेकरून अशा गुन्हेगारांना आपल्याला अशी वाहनं विकण्यासाठी मदत होणार नाही.
संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबविण्यात येणार असून विद्यार्थ्यांना आता याबाबत मार्गदर्शन करणार असल्याची माहितीही ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, सागर गांगुर्डे सह दीपक अंभोरे, नाशिक.